दादा, ए दादा, आयला दादा तर मोटर चालू नाही केली. दादा, ए दादा.
अरे श्याम, काय रे?
अरे दादा, सकाळपासून आलाय, मोटर चालू नाही केली, काय नाही. ते दोन घास खाऊन घे बरं पहिले.
नाही श्याम, मला भूक नाही, तू घे खाऊन.
अरे दादा, 2 दिवस झालं काय खाल्लं नाही रे तू, खा ना.
अरे कसा घास गोड लागन सांग ना तू. माझी सोन्यासारखी लेकर मायापाशी नाही आहेत, सोन्या आणि गुन्ह्या.
अरे दादा, स्वतःच्या लेकरापेक्षा जास्त जीव लावला बैलाला तू, पण आता काय करणार?
अरे माया सोन्यासारखी लेकर तू म्हणतोय ना, बाळासारखी जपली, पोरांसारखी जपली, तीच जर माझ्या जवळ नसतील, डोळ्यापुढं नसतील तर मला घास अनपाणी तरी गोड लागेल का?
अरे दादा, तुझं सगळं ठीक आहे, पण असं धीर सोडून चालन का? मी आहे ना तुझ्यासोबत. अरे दादा, सुभाषराव आले.
रामभाऊ, श्याम, राम राम.
राम राम भाऊ, राम राम राम.
राम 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 राम.
काय चाललंय मग?
काय सांगू सुभाष भाऊ तुम्हाला, दादाने 2 दिवस झालं काय खाल्लं नाही.
का हो रामभाऊ, काय झालं?
काय करू भाऊ सांगा तुम्ही, माझी लेकरासारखी बैल मी वपली कर्जा पायी. हा, आता बैलच नसतील तर मी शेती कशी करणार? आणि शेतीच नाही केली तर लोकांचं कर्ज कसं फेडणार मी? तुम्हीच सांगा भाऊ आता.
रामभाऊ, तुम्ही शांत व्हा. हे बघा, ही शेती बैलांनीच करावं असं काही नाही.
म्हणजे?
अहो हे बघा, स्वदेश ग्रुपने एक मशीन बनवलंय. अहो ह्या मशीनवरती सगळी शेती करता येते आपल्याला.
म्हणजे एक यंत्र सगळं काम करतंय काय?
हा मग.
आणि एवढी सगळी भाऊ हे मशीन काम करतो म्हटलं लय महाग असेल मशीन.
अहो नाही रामभाऊ, अहो गरीबातला गरीब शेतकरी सहजरित्या घेऊ शकतो हे मशीन.
काय बोलतो?
मग काय तर, हे बघा, हे दोन कंपनीचे माणसं ह्या यंत्राबद्दलची सगळी माहिती देतील. सर, सांगा माहिती.
नमस्कार सर. तर मी अनिल कांबळे, स्वदेश ग्रुपचा मॅनेजर. तर ह्या यंत्राची माहिती आपले विशाल सर देतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वदेश ग्रुप कंपनीचा सेल्समॅन विशाल या यंत्राची पूर्णपणे तुम्हाला माहिती देतो. आता असे यंत्र तुम्ही बाजारात भरपूर बघितले असाल. काहींची अँगलमध्ये वेल्डिंग केलेली राहते, काहींची पाईपमध्ये वेल्डिंग केलेली राहते. त्यांनी काय होते, काही दिवस तुम्ही 6 महिने 8 महिने चालवलं तर त्याचे जॉईंट तुटायला लागतात. परंतु आपले मशीन बघून घ्या, पूर्णपणे लेझर कटिंग बॉडी आहे. या मशीनला आपण 2 इंजिन 35 cc आणि 50 cc दोन्हीही 4 स्ट्रोकमध्ये आहे, जे 2 HP आणि 2.5 HP मध्ये आपले उपलब्ध आहे. त्याच्यानंतर या मशीनवरती तुम्ही कामे जर बघितले तर कोळपणी, वखरणी, सरी सोडणे, उसाला बाळभरणी करणे, त्याचबरोबर पेरणी, त्यामध्ये तुम्हाला ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, हरभरा आणि भुईमुग हे सर्व काही पेरू शकता. त्याच्याबरोबर तुम्ही खत सुद्धा पेरू शकता. त्याच्यानंतर आपल्या मशीनसोबत आपण 6 अवजारं सोबत देतो. सोबत आहे कोळपे, वखर, रेझर, बाळभरणी, पेरणी आणि फवारणी. तर या मशीनचा आणि एक फायदा तुम्हाला सांगायला गेला तर वाहतुकीसाठी एकदम सुपर, म्हणजे एक नंबर मशीन आहे. यामध्ये तुम्हाला होल फिटिंगसाठी जे काही अवजार तुम्ही लावता हे तुम्हाला काळघाल करण्यासाठी एकदम सोपे आहे. यामध्ये नट बोल्टची अरेंजमेंट दिलेली आहे. त्याच्यानंतर वाहतुकीला तुम्हाला शेतातून तुमच्या शेतात घरून शेतात न्यायचं आहे तर वाहतुकीला सोपं आहे. तुम्ही टू व्हीलरवर सुद्धा हे मशीन नेऊ शकता. याची लेझर कटिंग बॉडी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बॅलेन्सिंग आणि मजबूतीसाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याचबरोबर आपण याच्यासाठी लागणारे जे काही स्पॅनर, एलन की वगैरे आहे, याला जोडण्यासाठी जे काही टूल किट, स्पॅनर वगैरे लागतात ते सुद्धा सोबत देतो. आणि ऑल इंडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपली डिलिव्हरी घरपोच मिळते, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
वा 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 वा.
त्याचबरोबर आणि सांगतो, या यंत्राला तुम्हाला एकरी 1 ते 1.5 लिटर पेट्रोल लागते. कुठलेही काम करा तुम्ही.
बर.
हो.
वा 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 साहेब, लय जकास काम केलं बघा तुम्ही. माझं अर्धा लोड कमी केला बघा.
तर असे हे आपले स्वदेश कोळपणी यंत्र. या यंत्राचा तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना खूप फायदा होईल.
बघ रामभाऊ, ह्या यंत्रांनी तू एक शेती करू शकतो आणि तुझे गेलेले सोन्यान गुन्हे एकाच वर्षात परत आणू शकतोस बघ.
बरोबर बोलला भाऊ तू. उद्याच खरेदी करतो बघ ही मशीन. माझ्या सोन्या गुन्ह्याला पण सोडून आणणार आणि त्यांना गोट्यातच बांधणार आणि ह्या मशीनीद्वारे मी माझी शेती करणार आणि माझं कर्ज पण फेडून टाकणार. ज्योतिबाच्या नावानं.
सांग.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वदेश ग्रुपच्या माध्यमातून नवीन कोळपणी यंत्राची निर्मिती तुमच्यासाठी केलेली आहे. या कोळपणी यंत्राची वैशिष्ट्ये ऐका. 2, 2.5 व 3 HP आणि 4 स्ट्रोक इंजिनमध्ये हे यंत्र उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे वाहतुकीसाठी अगदी सोपे आहे. लेझर कटिंग चेसेस असेंबली, सरीच्या रुंदीनुसार फणातील अंतर कमी जास्त करण्यासाठी सुद्धा सोपे जाते. या मशीनच्या माध्यमातून कोळपणी, वखरणी, भाळभरणी, सरी सोडणे, पेरणी, औषध फवारणी इत्यादी कामे सहज करता येतात. कुठलंही काम करा, त्यासाठी एकरी फक्त 1 ते 1.5 लिटर पेट्रोल एवढाच खर्च येणार. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एवढे सर्व कामं करणारं हे एकमेव यंत्र अतिशय माफक दरात स्वदेश ग्रुपच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झालेलं आहे. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क करा.